सुरेश म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर होताच काही तासातच त्यांच्या गोडाऊनवर कारवाई करण्यासाठी MMRDA प्रशासन कामाला लागते, ही आश्चर्याची बाब आहे. अशा पद्धतीनं घाबरवण्याचा प्रयत्न केला जात असून आम्ही घाबरणारे नसून आम्ही लढणारे आहोत, असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. सुरेश म्हात्रे यांनी उमेदवारी जाहीर होताच MMRDA प्रशासनानं केलेल्या कारवाईचा समाचार आमदार आव्हाड यांनी घेतला. लोकशाहीत निवडणुका जाहीर झाल्यानंतर निवडणुकीच्या कामाला लागतो. शासकीय यंत्रणांच्या या काळात वापर कमी केला जातो. मात्र भिवंडीतील उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या गोडाऊनवर झालेली कारवाई ही दुर्दैवी बाब असल्याचं मत आव्हाड यांनी व्यक्त केलंय. वास्तविक पाहता MMRDAला देखील माहिती आहे, या गोडाऊनच्या बाबत म्हात्रे यांनी उच्च न्यायालयातून स्थगिती मिळवली आहे, तरी देखील अशा पद्धतीनं घाबरवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वातंत्र्य काळातील जमिनींचे फेरफार कुणी कसे बदलले हे संपूर्ण भिवंडीकरांना माहिती असल्याचं सांगत भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करण्यात आली आहे. तुम्हाला तुमचा पराभव दिसू लागला असल्यानं तुम्ही फक्त घाबरून दम देऊन निवडणुका लढवू शकता, हे आता स्पष्ट झालं असल्याचं देखील आव्हाड म्हणाले. त्यामुळे अशी माणसं लोकसभेत निवडून जाणार असतील तर हे देशाचं दुर्दैव असल्याचं ते म्हणाले. दरम्यान ठाणे लोकसभेच्या मुद्द्यावरून आव्हाड यांना विचारलं असता प्रत्येकाला आपापल्या उमेदवारी मिळावी असं वाटत असेल तर त्यात गैर काय? प्रताप सरनाईक यांना उमेदवारी मिळावी अशी माझी मनापासून इच्छा असल्याचंही त्यांनी यावेळेला प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.